मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातचा जो नारा दिलेला आहे, जय महाराष्ट्रासोबत जय गुजरात ही घोषणा एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे, जी अत्यंत महत्त्वाची आहे, अगदी ठरवून दिलेली आहे. जर आपण मुंबईकडे जर पाहिलं तर पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदान हे परप्रांतीयांचं आहे. आता मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी आपला पक्ष पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या हवाली केलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीची एक शाखा म्हटलं तरी हरकत नाही. अशामध्ये मित्रांनो, काही लोक आमच्यावर जातीवादाचा आरोप करतात, परंतु एकनाथ शिंदे मराठा असून सुद्धा आम्ही त्यांची कदापिही बाजू घेत नाहीत. जे सत्य आहे, जे वास्तव आहे, जे लोकांच्या मनामध्ये आहे तेच आम्ही बोलत असतो. लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे यांच्या मागे जेवढे काही न्यूज चॅनल्सचे रिपोर्ट आहेत, सर्वे आहेत, त्यामध्ये ऐंशी टक्के जनता ही एकनाथ शिंदे यांच्याऐवजी उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. म्हणजे जनमत उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. आमच्यासाठी लक्षात ठेवा, आम्ही तटस्थ आहोत. आमच्यासाठी ना उद्धव ठाकरे महत्त्वाचे आहेत ना एकनाथ शिंदे महत्त्वाचे आहेत. आमच्यासाठी हा महाराष्ट्र महत्त्वाचा आहे. आमच्यासाठी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी, साधू संत, आमच्यासाठी ही समता महत्त्वाची आहे. आमच्यासाठी भेदाभेद भ्रम अमंगळ हे महत्त्वाचं आहे. आमच्यासाठी सर्वाभूती समदृष्टी हे महत्त्वाचं आहे. आमच्यासाठी सर्वाघटी राम हे महत्त्वाचं आहे. आमच्यासाठी अनेक निर्दाळण कंटकांचे हे महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने आम्ही बोलत असतो. अशामध्ये मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदे यांचा पूर्णपणे काटा काढायचा आहे, म्हणजे एकनाथ शिंदे यांना संपवायचं आहे. आणि अशामध्ये एकनाथ शिंदेंना फक्त एक त्यांची शाखा, एक विंग एवढ्यापुरतं मर्यादित करायचं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या पुढेही कसलाही पर्याय नाही. पर्याय यामुळे नाही कारण भारतीय जनता पार्टीची जी अस्त्र आहेत, E D, C B I, income tax वगैरे या जाळ्यामध्ये एकनाथ शिंदे पूर्णपणे अडकलेले आहेत. आणि या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आहे. सोबतीला संपूर्ण यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे आहे. आणि याचबरोबर भारतीय जनता पार्टीकडे असणारं सर्वात मोठं अस्त्र म्हणजे निवडणूक आयोग हा ही सुद्धा एक भारतीय जनता पार्टीची एक शाखा असल्यासारखं काम करत आहे. आणि अशामध्ये नव्वद टक्के जनता, लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची ज्यावेळेस आपण तुलना करतो त्यावेळेस ऐंशी टक्के जनता ही उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे आणि वीस ते पंचवीस टक्के जनता ही एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहे.
परंतु देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जर पाहिलं तर जवळपास नव्वद टक्के जनता ही देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आहे. म्हणजे केवळ दहा टक्के जनता ही देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ही केवळ आणि केवळ ई व्ही एम मशीनची कमाल आहे, ही केवळ आणि केवळ निवडणूक आयोगाची कमाल आहे. म्हणजे आपण कोणत्या शासन व्यवस्थेमध्ये राहत आहोत, कोणत्या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये राहत आहोत, जेथे लोकांना त्यांचे प्रतिनिधी त्यांचा मुख्यमंत्री निवडण्याचा अधिकार नाही. असं असताना सुद्धा एक अत्यंत खोटारडा माणूस जो विधानसभेमध्ये खोटं बोलतो, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाबद्दल अत्यंत खोटारडेपणाचं विधान विधानसभेमध्ये करतो, असा माणूस जर राज्याच्या केंद्रस्थानी असेल तर मित्रांनो हे महाराष्ट्रासाठी अत्यंत चुकीचं आहे. परंतु महाराष्ट्रातील जेवढे काही तमाम नेते आहेत, खास करून मराठा समाजातील आणि ओबीसी समाजातील जेवढे नेते आहेत हे पूर्णपणे लाचार झालेले आहेत. काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचे पाहून एक फोटो पाहिला मी सोशल मीडियावरती, वसंत मोरे यांनी पार लोटांगण घेतलं. ठीक आहे, उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा चांगले आहेत, परंतु अशा पद्धतीने जर नेत्यांसमोर लोटांगण घालण्याचं काम जर ओबीसी नेते आणि मराठा नेते करणार असतील तर या महाराष्ट्राचं भवितव्य हे अंधकारमय आहे. नेत्याचं जिथं हित आहे, जिथं चार दोन रुपये नेत्याला भेटतात, जिथं पद भेटतं, जिथं पैसा भेटतो, अशा नेतृत्वाचा उद उद करण्यापर्यंत ठीक आहे, परंतु अशा नेतृत्वासमोर असं लोटांगण घालणं हे ओबीसी आणि मराठा नेत्यांसाठी इतकं घातक ठरलेलं आहे. आणि महाराष्ट्राचं वाटोळं जर कोणी केलं असेल तर ते मराठा नेत्यांनी आणि ओबीसी नेत्यांनी केलेलं आहे. या दोनही समाजाची लोकसंख्या जवळपास सत्तर टक्केच्या आसपास लोकसंख्या आहे आणि अशामध्ये या लोकांची अवस्था अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की विचारायची सोय नाही. यांच्याकडे फक्त आमदारपद आहे, खासदारपद आहे, मंत्रीपद आहे, परंतु यांच्या वाट्याला फक्त आणि फक्त लाचारी आलेली आहे. यांच्याकडे कसलीही पावर नाही. यांच्याकडे निर्णय घेण्याची पावर देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टीने काढून घेतलेली आहे. आणि हे कशाने शक्य झालेलं आहे तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. ई व्ही एम मशीन आणि निवडणूक आयोग यांच्या संयोगातून आणि त्याच्या जोडीला income tax, E D, C B I या माध्यमातून हे सहज शक्य झालेलं आहे. आणि अशामध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये काय आहे तर काही सुद्धा नाही.
आणि या सर्वांचा परिपाक लक्षात ठेवा, तुम्हाला आतापर्यंत एवढं जे गुराळ सांगत होतो या सर्वांचा परिपाक म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. त्यांच्याकडे आता कसलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाही. भारतीय जनता पार्टी पुढे लोटांगण घेणे एवढाच एकमेव पर्याय आहे. त्यांना एकनाथ शिंदे यांना सुद्धा माहीत आहे की भारतीय जनता पार्टीकडे ई व्ही एम मशीन आहे, निवडणूक आयोग आहे आणि जर आपल्याला आपलं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर जनता तर आपल्यासोबत नाही आणि जर अशामध्ये आपल्याला आपलं अस्तित्व जर टिकवून ठेवायचं असेल तर आपल्या पुढे एकच पर्याय आहे, तो म्हणजे निमूटपणे निमूटपणे भारतीय जनता पार्टीची गुलामी करायची, गुलामी ॲक्सेप्ट करायची. आणि याच ई व्ही एम मशीनच्या जीवावर, निवडणूक आयोगाच्या जीवावर भारतीय जनता पार्टी मुंबई सर करणार आहे. आणि या मुंबईमध्ये सत्तेमध्ये आपल्याला कुठं काहीतरी स्थान भेटेल, काही नगरसेवक भेटतील, काही पदं भेटतील, ही शंभर टक्के खात्री एकनाथ शिंदे यांना आहे आणि तसा शब्द त्यांना शंभर टक्के भेटलेला असणार. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी जे सांगल तेच एकनाथ शिंदे यांना बोलावं लागेल. एकनाथ शिंदे यांच्या पार्टीचे प्रमुख अमित शहा आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. सर्वसामान्य ओबीसी, सर्वसामान्य मराठा बांधवांनो लक्षात घ्या, बघा तुमचे नेते कसे लाचार झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तुमची एवढी संख्या असताना सुद्धा तुमचे नेते हे लोटांगण घालत आहेत, लाचार आहेत. हा इतिहास सुद्धा तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहत आहात, परंतु याची जाणीव महाराष्ट्रातील अनेक लोकांना नाही आणि याची जाणीव करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.